इकडे झाले पॅकिंग सुरू. तर मिस्टर चाललेत पुढे आता आणि मी आठ दिवस राहणार आहे माहेरी इकडे. सो मम्मीने इकडे म्हणजे कधीपासून वेफर्स वगैरे माझ्यासाठी बनवून ठेवले होते, हे बोंबील वगैरे आणून ठेवलेत. तर आता हे जे काही ओझं आहे ते गाडीमध्ये आरामशीर जाईल आणि नंतर मग मला मागून जास्त काही राहणार नाही. सो आता तयारी वगैरे सगळी झाली मिस्टरांची आणि मिस्टर निघाले.
बाय बाय करा, बाय बाय करा. कशी झाली तुमची ट्रिप ते तर सांगा. अय खडूस.
Wonderful experience. Bye.
अय स्वरा इकडे, स्वरा इकडे. मिस्टर तर आता गेले घरी नाशिकला आणि आमच्या घराच्या समोरच बिल्डिंगचं काम चालू आहे, त्याच्यामुळे प्रचंड नॉईज येतोय. बॅकग्राऊंड आवाज तुम्हाला येतल तर ये येईलच, तर ॲडजस्ट करावाच लागेल आता, कारण इकडे काम कंटिन्यू चालू आहे. मम्मीने मस्त पावभाजी केलेली होती सकाळी सकाळी, सो मिस्टरांनी पण ती भरपेट खाल्ली आणि मग ते निघाले. दुपारच्या जेवणाला नाही थांबले, कारण मग पुन्हा एकटं जायचं म्हटल्यावर कंटाळा येतो एवढा लांब. मग ते लवकरच निघून गेले सकाळचा प्रवास. आणि आता मग मी नाश्ता आणि जेवण आता एकत्रच, आणि शिवाय आता तीन चार दिवस झाले एकदम रुटीन डिस्टर्ब होऊन गेलं होतं, तर आता बॅक टू रुटीन येईल असं आहे.
ऐक ना, दार उघड आणि लाईट बंद कर ना. बिल्लू. आणि हा आहे आमच्या घरातला सदस्य बिल्लू. जोरात हलव, जोरात. उठून खेळणं आहे मांजरा. झोपून तुझ्या बापाने खेळते.
पिल्लू ये.
चला, आमच्या बिल्लूला तर काय खेळण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे, तो फक्त जेवायला येतो घरात आणि मग बाकी टाईम तो बाहेरच उन्हाळत असतो. तर आत्ता झाली आहे दुपार आणि दुपारी मम्मीचा क्लास चालू झालेला आहे. तसा एक बाहेरचासुद्धा क्लास असतो तिचा, म्हणजे एक संस्थेतर्फे ती क्लास घेते, तिकडेही ती जाऊन येते. पण आज मी आले म्हणून नाही गेली, सुट्टी गेली घेतली आणि दुपारी मग आलेली आहे, आलेली आहे म्हणते, दुपारी हा क्लास चालू झालेला आहे जो की ती घरातच घेते आणि जवळजवळ या क्लासला पंचवीस तीस वर्ष झालेले आहेत. आणि आमच्या क्लासमध्ये म्हणजे मम्मीच्या क्लासमध्ये एक चंदाताई आहेत, त्यांचा हा नातू आहे, खूप हुशार आहे, कबीर नाव आहे त्याचं. नंतर त्यांनी मला एक ॲक्टिंग पण करून दाखवली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, तीही मी या ब्लॉगमध्ये अटॅच करते. तर इकडे आमची जरा नोकझोक चालू होती, म्हटलं मुलींचा क्लास आहे, तू कशाला येतोय? तर म्हणतो माझ्या आईचं घर आहे, म्हणजे माझ्या मम्मीला आई म्हणतो ना, माझ्या आईचं घर आहे. तर असं आमच्या गंमत जम्मत जरा चालू होती. ॲक्च्युली इथे आवाज नीट रेकॉर्ड नाही झाला त्यामुळे. आणि पुढे बघा तुम्ही त्याची ॲक्टिंग, खूप छान ॲक्टिंग केली त्यांनी.
कोण राहतंय, कोण राहतं?
तुझी आई आणि माझी.
जी
आ!
मम्मी.
अगं तुटली ना माझी, मग काय ही घातली आता. नाकातली चमकी. अबोली, कधी आली तू?
मी परवा. Three start. तू चुप.
My name is Kabir. Respected teacher and my dear friend, my president Babasaheb. आत्मसन्मानाने जगता येत नसेल तर ते जगणे माणसाचे नव्हे. शिकलास तर हक्काची भाकर मिळेल. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा.
वाव, व्हेरी नाईस रे, मस्त मस्तच भारी ऍक्टिंग केली माझ्याकडून. तुला चॉकलेट धर, दुबईचं चॉकलेट आहे, धर पटकन. दुबईवरून आणले मी.
कोणतं आहे आपण?
बॉन्टी बॉन्टी इंग्लिश चॉकलेट आहे.
अजून वरचं पण पाहिजे.
हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मी अबोली ड्रीम लाईफमध्ये तुमचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. सो इकडे चालू आहे आमचा मसाला स्वयंपाकाची वगैरे तयारी, नाश्ता पाणी झालेला आहे. मस्तपैकी घेवड्याची भाजी सुकट टाकून मम्मीने केली होती. कुठे गेली ती? हे बघा, तुम्हाला दाखवते उरलेली मस्त मस्त टडंग मस्त अशी भाजी. आणि कारण की आलेला आहे माझा मोठा भाऊ आणि आम्हाला दोघांना घेवड्याची भाजी प्रचंड आवडते, ती पण सुकट टाकलेली. सो ती झालेली आहे. आणि आता इकडे मसाला, मम्मी चालली तिच्या क्लासला आणि आमच्याकडे एक छोटा पाहुणा पण आलेला आहे, तुम्हाला दाखवते. एक मिनिट, इकडे लाईटमध्ये come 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 come, इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ. हा से हॅलो.
Hello.
तुझं नाव सांग.
My name is Veer Pankaj Satane.
हम्म, वीर पंकज सताने. आणि मी कोण आहे तुझी?
Mm,
अरे मी कोण आहे तुझी?
Atu.
हे भगवान, हा विसरून जातो मी कोण आहे याची. आत्तू आहे, आत्तू. असा कसा विसरतो? आता विसरशील का?
Nine.
नाही. तर हा आहे माझा भाचा, मोठ्या भावाचा मुलगा वीर, विराजस. Your full name is Virajas ना?
No, my full name is Veer Pankaj Satane.
No? Oh my God, बरोबर. मग स्कूलमध्ये पण वीरच टाकलंय, विराजस नाही टाकलं. ओके चल जाऊ दे, तुला एवढं माहिती नाही. तर हा आहे माझा भाचा जो की पुण्याला असतो आणि काल रात्री आले आहेत ते दोघं. अचानक सरप्राईज मिळाला आम्हाला. ॲक्च्युली भाऊच येणार होता, फक्त मोठा भाऊ. आता तो बाहेर गेला त्याच्या मित्रांना भेटायला. आणि आमचं पण आता आवरलं सगळं, उशिरा उशिराच चाललेलं आहे. त्यात काय झालंय, आज ना पाणी नाही <laughs> आलं, त्याच्यामुळे आमचे सगळे वांदे झालेले आहेत. सो असं आहे. आता इकडे मसाला वगैरे, मम्मीची तयारी, ती जाईल क्लासला आणि मग पुढचा आपला दिवस जे होईल ते होईल. फक्त स्वराची थोडीशी तब्येत नरम गरम झालेली, पोट दुखते तर तिने झोपून घेतलेले. सो अशी कामं चालू झालेली आहेत. चला बघूया पुढे पुढे काय होतंय ते.
ए भाई जरा देख के चलो, आगे भी नहीं पीछे भी, दाएं भी नहीं बाएं भी, ऊपर ही नहीं नीचे भी. ए भाई जरा देख के चलो, आगे भी नहीं पीछे भी, दाएं भी नहीं बाएं भी, ऊपर ही नहीं नीचे भी. ए भाई घर नहीं गली नहीं गाँव नहीं कुछ नहीं होता नहीं ऐसा नहीं दुनिया है.
तर हा आहे माझा भाचा वीर. ॲक्च्युली याचं पूर्ण नाव पहिले विराज असंच ठेवायचं होतं, बट मला नाही माहिती आता त्यांच्या मम्मी पप्पांनी का बदललं किंवा शाळेत फक्त वीरच टाकलं. त्यामुळे मी त्याला विचारत होते, कारण परत तुम्ही म्हणाल की तू आत्या असून तुला नाव नाही माहिती, तर मला माहिती आहे. आणि दुसरी गोष्ट, आता मला याला भेटून तीन चार वर्ष झाले, म्हणजे लॉकडाऊनमध्ये आम्ही भेटलो होतो आणि त्यावेळी तो आठ दिवस माझ्यासोबत होता. आणि लहान आहे तो, सहा सात वर्षाचाच आहे. त्याच्यामुळे त्याला म्हणजे आता एक म्हणजे तीन चार वर्षापूर्वीचं त्यालाही आठवत नाही. आम्ही व्हिडिओ कॉलवर वगैरे बोलतो तसं, बट तरी म्हणजे कधी कधी असं होतं ना लहान मुलांना, त्यामुळे तो विसरून गेला आत्या आत्तू म्हणू का काय बोलू असं. तर अशी गडबड थोडीशी आमची झाली दोघांची पण, बट असं काही नाही आहे, तो मला ओळखतो चांगल्यापैकी म्हणजे असं. आणि हा आहे माझा मोठा भाऊ, तर तोही आला आता जेवण वगैरे करतो आहे आणि ते लगेचच जाणार आहेत. ॲक्च्युली आले ते छान वाटलं, एक फॅमिली पूर्ण म्हणजे असं फॅमिली टाईम आमचा छान गेला, थोड्या वेळासाठी का होईना, एका रात्रीसाठी का होईना, तर मस्तपैकी असा टाईम गेला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लगेचच मग ते निघून पण गेले, राहायला पाहिजे होते बट आता काय करणार, कामं पण असतात ना, भाऊला कामं आहेत. सो असं आहे. आणि हा आमचा बिल्लू आईस्क्रीम खाताना मस्तपैकी, स्वराने त्याचे खूप लाड केलेत, अंगावर वगैरे टाकून आणि आईस्क्रीम वगैरे त्याला हाताने भरवून सगळं, नाही तर तसा तो कोणाचं ऐकत नाही. चलो आता डुग्गूला, वीरला आम्ही लाडाने डुग्गू म्हणतो, त्याला करूया बाय बाय.
बाय बाय करो सबको.
बाय.
कब आएगा अभी फिर?
जमल जमल.
मैं फिर
ए चुप रे.
आई जमालू.
अभी फिर
मैं फिर छुट्टी में आऊंगा.
छुट्टी में,
थुत्ती में आऊंगा.
छुट्टी में आऊंगा, छुट्टी में आऊंगा.
आतू असलं यायचं.
त्याच्या डोळ्याला काय लागली तर?
काहीतरी चिटकलं असेल.
नाही निघत. ए कुठं घाई करतो? ए इसमें बोल, लाईक शेअर सबस्क्राईब बोल.
Like, share and subscribe.
<laughs>